ओ तुळसी हार गळा कास पितांबर,
तुळसी हार गळा कास पितांबर,
तुळसी हार गळा कास पितांबर,
तुळसी हार गळा कास पीतांबर,
तुळसी हार गळा काशी पितांबर, तुळसी हार गळा काशी पितांबर. आवडे निरंतर हेच ध्यान, आवडे निरंतर हेच ध्यान.
तुळसी हार गळा कास पीतांबर, तुळसी हार गळा कास पीतांबर, आवडे निरंतर हेच ध्यान, आवडे निरंतर हेच ध्यान.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख,
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
श्रीमुख पाहिन श्रीमुख आवडीने, तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर.
पाहिला श्रीमुख आवडीने, पाहिला श्रीमुख आवडीने, तुळसी हार गळा पीतांबर, तुळसी हार गळा पीतांबर.
आवडे निरंतर, आवडे निरंतर हेच ध्यान, तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर.
आवडे निरंतर आवडे निरंतर
तुळसी
हार
कसे पिता हे विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, रखुमाई, विठोबा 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 रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा
विठोबा
विठोबा.
बरं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री पंढरीश पांडुरंगाच्या कृपाप्रसादाने, संत महात्म्यांच्या आशीर्वादाने, परमपूज्य आदरणीय गुरुवर्य महाराजांच्या कृपेने चालू असलेला आपला हा अखंड हरिनाम सप्ताह, त्या सप्ताहातील आजची काल्याची सेवा महाराजांची या ठिकाणी नुकतीच आता पार पडणार आहे. आपल्या कार्यक्रमासाठी भेट देण्यासाठी आपल्या संपूर्ण तालुक्याचं भूषण, आपल्यावरती अत्यंत प्रेम करणारे, वरती प्रेम करणारे पहिलवान अक्षयदादा कर्डिले ते या ठिकाणी आलेले आहेत. मी समस्त ग्रामस्थांच्या वतीनं, ज्ञानाई वारकरी शिक्षण संस्थेच्या वतीनं साहेबांच्या या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि त्यांनी आमचा एक छोटासा सन्मान या ठिकाणी स्वीकारावा अशी अपेक्षा करतो. चला, या ठिकाणी साहेबांना मी विनंती करतो की आमच्या सप्ताहासाठी या ठिकाणी आपण शुभेच्छा द्याव्या.
आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये चार दिवसापासून चालू असलेला कीर्तन महोत्सव श्री ज्ञानाई गुरुकुल संस्थेमध्ये संपन्न आज काल्याचं कीर्तन होतंय. या निमित्तानं इथं उपस्थित असलेले सर्व समोर बसलेल्या महिला माता भगिनी, सर्व ज्येष्ठ मान्यवर, गावातील सर्व ग्रामस्थ, पंचक्रोशीतून आलेले सर्व भाविक भक्त, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व हरिभक्तपरायण परमपूजनीय महाराज मंडळी, आपण सर्व गेल्या चार दिवसापासून या उत्सवामध्ये सहभागी झालात आणि आज काल्याच्या कीर्तनासाठी आवर्जून आलात, त्याबद्दल सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. व आजचा उत्सव म्हणजे चार दिवसापेक्षाही जास्त आज मोठ्या प्रमाणात भाविक भक्त राहणार आहेत आणि अत्यंत चांगल्या प्रकारचं गेल्या महिन्यापासून नियोजन आपल्या संस्थेचे संस्थापक आदरणीय हरिभक्तपरायण आमचे मार्गदर्शक ईश्वर महाराज कदम हे करतायत. तर महाराजांनी अत्यंत चांगल्या प्रकारचं नियोजन दरवर्षीपेक्षा यावर्षी अत्यंत चांगल्या प्रकारे पार पाडलेलं आहे आणि केवळ आपल्या सर्वांवरती ज्यांचा आशीर्वाद आहे आणि आज त्यांचीच सेवा आहे, असे सर्वांचे आवडते आपल्या परिसराचं आणि आपल्या अहिल्यानगरचं भूषण, सर्वांचे मार्गदर्शक परमपूजनीय ज्यांचं कर्डिले साहेबांवरती एक कुटुंबातल्या सदस्यापेक्षाही जास्त प्रेम होतं आहे, आता आमच्यावरती तेवढाच आशीर्वाद आहे, असे सर्वांचेच सर्वे सर्वा हरिभक्तपरायण जंगले महाराजजी शास्त्री हे खरं म्हणजे आजची सेवा करतायत. एकदा महाराजांसाठी जोरदार टाळ्या वाजून त्यांचं हार्दिक स्वागत. आज आज सेवा करतायत त्याबद्दल सर्वांचे मनापासून सर्वांचे.